अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तम। नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते।
या श्लोकाचा भावार्थ असा की या श्लोकात दुर्योधन आपल्या सैन्यातील सर्वात बलाढ्य आणि कुशल योद्ध्यांची नावे घेतो, जसे की भीष्मा, द्रोणाचार्य, कर्ण, कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण, सोमदत्त. यातून स्पष्ट होते की युद्धात एकट्याच्या ताकदीने नाही तर समूहाच्या ताकदीनेच यश मिळते. योजना आखताना सर्व ताकदवान घटकांचा विचार करूनच रणनीती आखावी लागते. या श्लोकातून आपल्याला टीममधील बलवान व्यक्ती ओळखणे, त्यांच्या कौशल्याचा योग्य वापर करणे आणि रणनीती आखणे हे शिकायला मिळते. आपल्या जीवनातील कोणत्याही कामात, ऑफिस असो या व्यवसाय, प्रत्येकांची ताकद ओळखून त्यांचा योग्य वापर केल्यास यशाचा मार्ग सुकर होतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वास्तवदर्शन चॅनलला Subscribe करा.